New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
महाराष्ट्र रिक्षा चालक संघटना, फॉर्च्यून प्लाझा रिक्षा स्टॉप, बिग बाजार, सांगली रोड यांच्या वतीनं श्रद्धा, भक्ती आणि उत्साहात सत्यनारायण महापूजा व प्रसाद वाटप कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या धार्मिक सोहळ्यास परिसरातील रिक्षाचालक, व्यापारी तसेच नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सहभाग नोंदवला. आरतीसाठी प्रमुख मान्यवर म्हणून शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, फॉर्च्यून प्लाझा येथील S R Jyoti Yadav, manager Vishal Patil, police उपनिरीक्षक कोळेकर सर, पोलीस कॉन्स्टेबल अमर शिरढोणे यांच्या उपस्थितीने कार्यक्रमाला विशेष ऊर्जित वातावरण लाभले. मान्यवरांनी भगवान सत्यनारायणाच्या आरतीत सहभागी होत रिक्षा चालक बांधवांच्या एकतेचे कौतुक केलं आणि सर्वांच्या कल्याणासाठी सदिच्छा व्यक्त केल्या. कार्यक्रम यशस्वीतेपणे पार पाडण्यासाठी रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष राहुल बेळगीकर, उपाध्यक्ष संदीप कवडे, खजिनदार सुहास लाड, नितीन शिंदे, विजय सोलापूर, सतीश जाधव, अब्दुल मुजावर, महादेव यालास, संतोष चव्हाण तसेच मित्रपरिवाराचे विशेष प्रयत्न राहिले. पूजा संपल्यानंतर उपस्थित भाविकांना प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या निमित्ताने रिक्षाचालक संघटनेनं सामाजिक सलोखा, परस्पर स्नेह आणि धार्मिकतेचे महत्त्व अधोरेखित केलं. भविष्यातही अशा उपक्रमांच्या माध्यमातून रिक्षा चालकांमध्ये ऐक्य वाढवून समाजहिताचे कार्य करण्याचा निर्धार संघटनेनं व्यक्त केला. श्रद्धा, सेवा आणि मैत्रीचा संगम असलेला हा धार्मिक सोहळा सर्वांच्या मनात अविस्मरणीय ठरला.